सावेडीतील प्रोफेसर कॉलनी येथे डॉक्टर श्रीकांत शिंदे फौंडेशन आणि शिवसेना उपनगरच्या वतीने श्री प्रभू श्रीरामचंद्र दरबार दर्शन सोहळ्यात कारसेवक ॲडव्होकेट अभय आगरकर, श्रीराम येंडे, मधुसूदन मुळे यांचा सत्कार करून त्यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाची महाआरती करण्यात आली. बापू ठाणगे, दिलीप सातपुते, सावेडी उपनगर शिवसेना प्रमुख काका शेळके, सावेडी शिवसेना प्रवक्ता विशाल शितोळे, अनिरुद्ध गायकवाड, हिंदू राष्ट्र सेनेचे दिगंबर गेंट्याल आदींसह भाविक उपस्थित होते. सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत विविध भजनी मंडळांनी आपली भजन सेवा दिली. तसेच रेणुका मिसाळ, वेदमूर्ती निसळ गुरुजी यांनी यावेळी सामूहिक रामरक्षाचे पठण केले. हिंदू जनजागृती समितीचे प्रवक्ते रामेश्वर भुकन यांनी हिंदू राष्ट्राची शपथ घेतली. शिल्पकार चित्रकार प्रमोद कांबळे अयोध्येमध्ये रामायणातील विविध प्रसंगांवर आधारित 100 देखावे तयार करून अयोध्येमध्ये विराजमान करणार आहेत. यावेळी 14 देखावे अयोध्येला रवाना झाले असून त्यापैकी श्रीराम दरबार या नयनसुंदर देखाव्याची प्रतिकृती रामभक्तांच्या दर्शनासाठी प्रोफेसर कॉलनी चौक येथे तात्पुरत्या स्वरूपात स्थापित केली आहे. हे पाहण्यासाठी नगरकरांनी गर्दी केली होती. यानिमित्त दिवसभर भजन आणि नामस्मरण करण्यात आले.
रसवत्पचन्तुखे जनयस्त्वाच्छिन्नावक्त्रा देवीर्विश्वदेव्या
वधस्थे अङ्गिरस्वत्खनत्ववट देवा नान्त्वा पत्नीर्देवीर्विश्व
कारसेवकांच्या या सत्कारामध्ये आपल्याला सहभागी होता आलंय.
जय श्रीराम. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा पाहे सदना संकटी पावावे निर्वै रक्षावे सुरवर वरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
निंद देह लंका पूर्वी ध्वंसुनी काम क्रोधादिक राक्षस मर्दोनी देह अहंभाव रावण निवटोनी जय देव जय देव बोध नामा परमार्थे आरती.
छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी जर खालच्या स्टेजवर आलात तर समोर सगळे रामभक्त वाट
सुख करता दुःख हरता हरता विघ्नाची पूर्वी पुर खालील लोटांगण.
शस्त्राणि पुष्पाणि जय देव जय निज बोधा रामा परम आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय बळे निज शक्ती सोडविली सीता म्हणून येणे झाले अवध्यो रघुनाथा. आनंदे ओ संगे वैराग्य भरता आरती घेऊन आली कौसल्या माता. जय देव जय परिपूर्ण कामा. जय देव जय देव. अनाहत ध्वनी गर्जती अपार 18 पत्नी वानर करीती फुफकार. अयोध्ये जय देव जय देव निजमोदा रामा परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. माधवदास स्वामी आठवणा विसर. जय देव जय देव जय बोधा रामा.
देऊया, रामाला विनंती करूया, अखंड राम कृपा मागूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. श्रीराम श्रीराम देहाची गाडी, श्रीराम श्रीराम देहाची गाडी, सर्व तीर्थे पाहूया. रामाने आपल्याला नैवेद्य दाखवूया. आपल्या ह्या भजनातल्या शब्दरूपाचा नैवेद्य पुढचा ऐकूया.
सीता शक्तिः श्रीमद्धनुमानकीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे श्रीरामरक्षास्तोत्रजपे विनियोगः. अथ ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभुं नानालङ्कारदीप्तं त्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित मध्यं पातु धरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभृतानि जपन् नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः. रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः. रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधि.
विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शांतमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन.
जय श्रीराम. आज शिवसेनेच्या वतीने प्रोफेसर कॉलनी चौक येथे श्रीराम दरबार दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. ह्या सोहळ्यासाठी कारसेवक, विविध हिंदू भक्त, श्रीराम भक्त यांनी उपस्थिती दिली होती. तसेच राजकारणातील भाजपाचे पदाधिकारी, शिवसेनेचे विविध पदाधिकारी हे उपस्थित होते. हा जो आपण आजचा सोहळा ठेवलेला आहे, हा तुम्ही ज्या या मूर्ती पाहतायत, ह्या मूर्ती प्रमोदजी कांबळे यांनी स्वतः तयार केलेल्या आहे आणि अयोध्येला पाठवलेल्या ह्या मूर्ती आहेत, त्याच्याच प्रतिकृती आपण इथे ठेवलेल्या आहेत. तर सर्व भक्तांनी आज हजारोंच्या संख्येने आज येथे दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. याचबरोबर महिला मंडळी, भजनी मंडळी सकाळी 10 वाजल्यापासून आत्ता संध्याकाळीपर्यंत आपण त्यांचं भजन सुरू ठेवलेलं आहे. तसेच इथं रामरक्षा पठण व नामस्मरण सोहळा देखील आपण घेतलेला आहे. विविध सेवा आज इथं घेतलेल्या आहेत. जय श्रीराम.
राम अयोध्येतल्या राम मंदिरा प्राणप्रतिष्ठाच्या निमित्ताने आज नगरमधील नगर शहर तथा उपनगर या सर्व भागातील नागरिकांकरता राम प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी मूर्त्या इथे प्रोफेसर चौक येथे ठेवल्या होत्या. या मुहूर्तावर ज्या ज्या कारसेवकांनी 92-93ला कार सेवा दिली त्यांचे या ठिकाणी सत्कार करण्यात आले. यामध्ये मधुसूदन मुळे, अभय तात्या आगरकर, येंडे सर या लोकांचा समावेश होता. यांनी त्यावेळेस कार सेवा दिली म्हणून आज यांच्यासारख्या लोकांमुळे आज येथे राम मंदिर उभं राहिलेलं आहे. म्हणून रामाप्रती श्रद्धा म्हणून आज या ठिकाणी नगर शहर शिवसेना व डॉक्टर श्रीकांत शिंदे फौंडेशन यांच्या वतीने ही सेवा आज इथे करण्यात आली. या निमित्ताने आलेल्या सर्व राम भक्तांचे नगर शिवसेना व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने स्वागत करण्यात आले.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.